नमस्कार मी पंजाब डक मी जात आहे नागपूरकडं बुट्टीबोरी म्हणजे बुट्टीबोरी जात असतोय आणि या ठिकाणाहून आता शेतकऱ्याला महाराष्ट्रातला अंदाज देणार आहे आता इकडल्या भागात आहे म्हणून आधी सर्व सर्वप्रथम पूर्व विदर्भातला अंदाज सांगतो मी आहे बुट्टीबोरीकडं जात आहे नागपूरकडं तर या नागपूर म्हणजे पूर्व विदर्भातल्या भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जवळपास वीस बावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या वेग भागात मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा विजेचा कडकडासा पाऊस असणार आहे म्हणून हा पूर्व विदर्भातील नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की राज्यात पश्चिम विदर्भाकडे होऊ पश्चिम विदर्भाकडे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे अमरावती जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा आजच म्हणजे रात्रीच्या म्हणजे तुमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती अमरावती अकोला वर्द अमरावती अकोला वाशिम हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा आ, शेगाव भाग परतवाडा त्याच्यानंतर आचलपूर दर्यापूर या भागामध्ये आज रात्रीच्याला खूप जोराचा पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे आणि तुमच्या इकडे मध्ये पश्चिम दरवामध्ये तुमच्या पाच जिल्ह्यामध्ये जवळपास जवळ एकवीस बावीस तारखेपर्यंत बावीस ऑगस्ट पर्यंत पाऊस राहणार आहे आणि तेवीस ऑगस्टला पावसाचं प्रमाण कमी होणार आहे म्हणून हा पश्चिमी दरबात आहे शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू उत्तर महाराष्ट्राकडे वळू कारण की काय झालं आज महाराष्ट्रामध्ये काय झालं मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर नंतर काय झालं की सातारा सांगली सोलापूर सगळीकडं खूप काय काय ठिकाणी मुसळधार कुठं ढगपुटी सदृश्य पाऊस पडला आणि आता काय झालं की अहिल्यानगर आणि कोपरगावच्या शेतकऱ्याचे त्याच्यानंतर इकडे येवला तिकडल्या शेतकऱ्याचे मला पुणे येले जळगावकडं नंदुरबारकडं पाऊसच नाही तर तुम्हाला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं कळवण तालुका त्याच्यानंतर येवला रावे या सगळीकडं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा इकडं देखील आज म्हणजे रात्रीच्याला खूप ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता पाहू शकता हे वर्ध्याकून जा बुट्टीबोरीकडे जात आहे इकडं देखील विजेचा कडकडासा कर जोरदार पाऊस सुरू झालाय आहे आणि इकडं देखील आज मध्ये जवळपास तेवीस तारखेपर्यंत पूर्व विदर्भात जोरात पाऊस पडणार आहे सध्या मी पूर्व विदर्भात आहे म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो तर या ठिकाणी परत सांगू इच्छितो की नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा धुळे जिल्हा त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर वैजापूर सिल्लोड कन्नडचा काही भाग कन्नडचा भाग काही त्याच्यानंतर जळगाव जामोद घाटाच्या खाली आ, त्या भागामध्ये आज मध्ये आज पंधरा ऑगस्टला रात्रीच्याला तुमच्या इकडे चांगला दमदार पाणी पडणार आहे वड्या नाल्याला देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून हा दर्जा येतात त्याच्यानंतर नाशिकला देखील खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संगमने त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील पाऊस पडणार आहे मुंबईला देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण राज्यातल्या आता परत सांगू इच्छितो की आता मराठवाड्याकडे ओळू मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर आज आहे पंधरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे पंधरा सोळा सतरा आता एकोणीस बावीस तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यातल्या म्हणजे सात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं जालना जिल्हा झालं त्याच्यानंतर संभाजीनगर धाराशिव जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज जिल्ह्यात वेगळ्या म्हणजे दररोज मराठवाड्यातला वेगवेगळ्या जिल्हा धरणार आहे आणि खूप जोराचा असा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा आनंद हे अंदाज लक्षात घेता आणि बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही जरा सतर्क तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यानंतर पाथर्डी आहिल्यानगरच्या ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे जवळपास म्हणजे कडा आष्टी जामखेड ह्या पट्ट्यामध्ये जवळपास म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या इकडं आत ती मुसळधार पाऊस पडणार आहे तुमच्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या नद्याला पाणी येणार आहे हे आठ दिवसात एकदा जोराचं पाणी येणार आहे म्हणून बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी धारसा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर आहिल्यानगर मध्ये पाचर्डीकडे येतो त्याच्यानंतर करंजी घाट येतो तिकडे देखील खूप पडणार आहे आणि तुमचे छोटे छोटे तळे सगळेच ह्या पावसामध्ये भरून जाणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्राचं म्हणजे मराठवाड्याचं परभणी जालना जिल्हा याचं ताण भागवणार जायकडी धर धरण हे जवळपास आता भरत आलंय तर तुम्हाला एक सांगतो आता जे उद्याचा पाऊस पडणार आहे म्हणजे आज पंधरा ऑगस्ट म्हणजे सोळा ऑगस्ट पासून म्हणजे पंधरा ऑगस्टच्या रात्रीपासून उत्तर महाराष्ट्राकडे लगेच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस म्हणजे तेवीस ऑगस्ट ते पर्यंत नाशिककडं गुजरात तिकडं खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं त्या नाशिकच्या ज्या नदी ना गोदावरी नदी आहे तिला पाणी येणार आहे तिचं पाणी त्याचं पाणी जायकवाडी धरणाकडे जाणार आहे जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे म्हणून जायकवाडीच्या लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाणी सुटल्याच्या नंतर तुमच्या मोटरी पाण्यात जातील वाहून जातील म्हणून तुम्ही तुम्ही च्या काय करायच्या अठरा तारखेला तुम्ही काढण्याची तयारी ठेवा कारण की बावीसच्या दरम्यान तुम्हाला एकदा पाणी सुटणार आहे त्याच्यानंतर येलदरी धरण ह्या पावसामध्ये तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे शिर्देश्वर धरण देखील भरून जाणार आहे पूर्णा देखील धरण भरून जाणार आहे त्याच्यानंतर आपलं आमच्या परभणी जिल्ह्यातलं दुधना एक धरण आहे ते देखील आता ह्या पावसामध्ये जवळपास ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत जाणार आहे आणि त्याचं देखील पाणी सडावं लागणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर फार मात्र पाऊस सगळ्यात जास्त कमी कुठे आपल्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बघितली तर काय झालं की खामगाव तालुका खामगाव शेगाव त्याच्यानंतर परतवाडा अचलपूर त्या भागामध्ये त्याच्यानंतर घाटाच्या खाली जळगाव जामोद नांदुरा या भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगू इच्छितो की आज पंधरा ऑगस्ट मध्ये आज रात्रीच्याला तुमच्याकडं म्हणजे शेगाव खामगाव परतवाडा त्याच्यानंतर घाटाच्या खाली जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा या भागामध्ये आज मध्यरात्रीला जोरदार पावसाला सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा सांगायचं म्हणजे तर या पावसात कोणताही गाव कोणताही तालुका वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात गुजरातच्या आपल्या गुजरातच्या आप बॉर्डरचे जे शेतकरी आहेत गुजरातमध्ये दे देखील अतिवृष्टी होणार आहे म्हणजे अठरा ते जवळपास चोवीस ऑगस्टच्या दरम्यान गुजरात मध्ये अतिवृष्टी होणार आहे म्हणून गुजरातल्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्षात मध्य प्रदेश देखील खांडवा झालं खांडवा बेतूल ह्या भागातल्या मराठवाड्याच्या बाजूच्या लगतच्या शेतकऱ्याला सांगू इच्छित की तुमच्या देखील बेतूल झालं खांडवा झालं तुमच्या महाराष्ट्राच्या लगत जे तालुके आहेत तिकडे देखील जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मी मागच्या अंदाजातच काय सांगित होत की हे पाऊस काय होणार आहे यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त पडणार आहे सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे म्हणून सांगितलं पण तुम्ही बघा ह्या पावसामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा म्हणजे पूर्णा तालुक्यामध्ये काय झालं आज मध्ये तारकळस निमला त्या ठिकाणी ढगपुटी सदस्य पाऊस पडला म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो त्याच्यानंतर गंगाखेड तालुक्यात देखील खूप ठिकाणी तसाच पाऊस झाला त्याच्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी तसा पाऊस पडत आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर काय झालं कोपरगाव आणि तिकडं इकडं साकूर संगमने त्या भागाकडे पाऊस कमी होता आज मात्र रात्रीच्याला म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर पंधरा ते बावीसच्या दरम्यान तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कोपरगाव शिर्डी राहता सगळीकडे म्हणजे हा पाऊस चांगला पडणार आहे कन्नड भागात देखील पडणार आहे म्हणून हा आंदा लक्ष्यायचा नांदेड जिल्ह्यामध्ये सगरोळी झालं बिलोली झालं धर्माबाद झालं त्याचा नायगाव तालुका तिक देखी सगत पाउस पड़ना है लतूर जिहत देखी लतूर ला, जिहत पंद्रह बावीसा दरमियान मजे आज पंद्रह ऑगस्ट से बाईस दरमियान खूब पाउस पड़ना है तुम्हारा तेवीस